मी Meena Shirole आखाजीनं गाणं म्हणस. चैत वैशाख नऊ नव माय, वैशाख नऊ न, चैत वैशाख नऊ नव माय, वैशाख नऊ न. खडके तापून झाले लाल व माय, तापून झाले लाल. खडके तापून झाले लाल व माय, तापून झाले लाल. वाळू तापे भालो बाल व माय, तापे भालो बाल. वाळू तापे भालो बाल व माय, तापे भालो बाल. गवराई निंगनी उन्ना बरव माय, निंगनी उन्ना बरन. मालन निंगनी उन्ना बरव माय, निंगनी उन्ना बर. गौराच्या पायी आले फोडव माय, पायी आले फोडन. गौराच्या पायी आले फोडव माय, पायी आले फोड. वाटवर बिजोरान झाडव माय, बिजोरान झाडनी. वाटवर बिजोरान झाडव माय, बिजोरान झाड. गौराई बसनी गडी बरव माय, बसनी गडी बरन. गौराई रमणी गडी बरव माय, रमणी गडी बर. गौराईना हाते गोटनी पाटल्या व माय, गोटनी पाटल्यान दंडी दंड येळा व माय, गौराईना दंडी दंड येळा. गौराईनी घातली हिरवी कांचोळी व माय, घातली कांचोळी न. गौराईनी हिरवी घातली कांचोळी व माय, घातली कांचोळी. गौराईना कपाळी कुंकू लाल व माय, कपाळी कुंकू लाल न. गौराईना कपाळी कुंकू लाल व माय, कपाळी कुंकू लाल. गौराईना गळे पुतळ्या हार व माय, गळे पुतळ्या हार न. गौराईना गळे पुतळ्या हार व माय, गळे पुतळ्या हार. गौराईनी नाके सरजानी नत व माय, सरजानी नत न. गौराईनी नाके नत सरजानी व माय, नत सरजानी. डोळे काजळ झिरी मिरी व माय, काजळ झिरी मिरी न. डोळे काजळ झिरी मिरी व माय, काजळ झिरी मिरी. पायी पैंजण चुम चुम वाजे व माय, पैंजण चुम चुम वाजे न. पायी पैंजण चुम चुम वाजे व माय, पैंजण चुम चुम वाजे. पायना बेला चकऱ्या खाती व माय, बेला चकऱ्या खाती न. पायना बेला चकऱ्या खाती व माय, बेला चकऱ्या खाती न. गौराई निंगनी उन्ना भरव माय, निंगनी उन्ना भर न. गौराई निंगनी उन्ना भरव माय, निंगनी उन्ना भर.
अशा गौराईना सुख सोहळा खाजीना. कसे वाटणं मन गाणं कमेंट करी सांगा. सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा.